नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, 18 महिन्यांच्या DA एरियरवर केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळेल खुश खबर, मोदी सरकारने सांगितले. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जानेवारी महिन्यात केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना 18 महिन्यांच्या महागाई भत्त्याच्या बकाया रकमेसाठी आशा वाढली आहे. दरम्यान सरकारकडून संसदेत पुन्हा एकदा या भत्त्याबाबत स्पष्टीकरण देण्यात आले आहे. सरकारने काय सांगितले? केंद्र सरकारने कोविड-19 महामारीच्या काळात रोखलेल्या 18 महिन्यांच्या महागाई भत्ता आणि महागाई राहतची बकाया रक्कम जारी करण्याचा निर्णय घेतलेला नाही. केंद्राच्या अर्थ मंत्रालयाने संसदेत लेखी उत्तर देऊन या संदर्भात स्पष्टता दिली आहे. लोकसभेत लेखी प्रश्नाला उत्तर देताना अर्थ मंत्रालयातील राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले की महामारीच्या काळात सरकारी वित्तीय ताण कमी करण्यासाठी DA आणि DRच्या 3 हप्त्यांवर रोख लावण्यात आली होती आणि ती रक्कम जारी करण्याचा कोणताही विचार नाही. मंत्र्यांनी DA arrear जारी न करण्याचे कारण सांगताना स्पष्ट केले की 2020 मध्ये महामारीमुळे झालेल्या प्रतिकूल आर्थिक परिणामामुळे सरकारवर मोठा आर्थिक ताण आला होता. कल्याणकारी उपायांसाठी लागलेल्या निधीमुळे आर्थिक बोज वाढल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला. सपा खासदार आनंद भदौरिया यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना अर्थ मंत्रालयाने ही माहिती दिली. सध्या 53% आहे DA. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना DA आणि DR सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार 53% दराने मिळत आहे. केंद्र सरकारने अलीकडेच आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मान्यता दिली आहे. हा वेतन आयोग पुढील वर्षीपासून लागू होण्याची शक्यता आहे. त्याआधी DAमध्ये 2 वेळा वाढ होऊ शकते. वेतन आयोगाची स्थापना. जानेवारी महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि पेन्शनधारकांच्या भत्त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिली. या निर्णयामुळे केंद्र सरकारच्या सुमारे 50 लाख कर्मचाऱ्यांना आणि 65 लाख पेन्शनधारकांना फायदा होईल. स्मरणीय आहे की सातव्या वेतन आयोगाची स्थापना 2014मध्ये झाली होती आणि त्यांच्या शिफारशी 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आल्या होत्या. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ 2026मध्ये समाप्त होणार आहे. 2025मध्ये नव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसाठीची प्रक्रिया सुरू होईल, जेणेकरून सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ संपण्यापूर्वीच नव्या शिफारशी प्राप्त होऊन त्याचा आढावा घेता येईल. धन्यवाद.